भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या विविध स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न. किल्ले धारूर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या विविध स्पर्धा परीक्षेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये किल्ले धारूरमध्ये संपन्न झाला. जयंती उत्सव समितीच्या वतीने स्पर्धा परीक्षेचे तसेच मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेच्या विजेत्यांना किल्ले धारूर येथील छत्रपती शिवाजी महाराज व्या व्यापारी संकुल येथे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदानच्या कार्यक्रमामध्ये बक्षीस वितरण करण्यात आले. याविषयी अधिक माहिती अशी की, किल्ले धारूर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जयंती उत्सव समितीच्या वतीने एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त बबलू उर्फ अजय भैया गायसमुद्रे व आकाश भैया गायसमुद्रे यांच्या उत्कृष्ट नियोजनातून विविध सामाजिक उपक्रमाचे व स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. या अंतर्गत शहरात विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा घेण्यात आली. या स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. यामध्ये विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रम या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने घेण्यात आला. तसेच भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने युवकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये विजेत्या स्पर्धकांचाही सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून किल्ले धारूर नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा नर्मदा उद्योग समूहाचे अध्यक्ष माधव तात्या निर्मळ, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष तथा भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर स्वरूपसिंहजी हजारी साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना शाल, श्रीफळ, सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी किल्ले धारूर नगरीचे नगरसेवक बालाजी चव्हाण, किल्ले धारूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री वाघमोडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे किल्ले धारूर तालुका अध्यक्ष युवराज लगड, शहर अध्यक्ष रोहित गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष नितीन भैया शिंगारे, गौतम भैया चव्हाण, ज्ञानेश्वर शिंदे, गोपाळपूर ग्रामपंचायतचे सरपंच राजेश सोनवणे, अमोल सिरसाट, कैलास बोरगावकर यांच्यासह किल्ले धारूर शहरातील अनेक मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राम लोखंडे यांनी केले.